तर नाशिक जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. सकाळपासूनच शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होतोय आणि या पावसामुळे गोदावरीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. रामकुंड आणि गोदाघाट परिसरात गोदावरीची पाणी पातळी वाढली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
जोरदार पाऊस बरसतोय आणि परिणामी आता गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. मी आता नाशिकच्या रामकुंड गोदाघाटाच्या परिसरामध्ये आहे. या दृश्यांमध्ये आपण जर पाहिलं तर गोदावरीची पाणी पातळी आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळेल. सकाळपासून जो पाऊस कोसळतोय त्यामुळे रामकुंड आणि गोदाघाटाच्या परिसराला गोदावरीच्या पाण्याचा वेढा पडलेला आहे. जी लहान मोठी मंदिरं या सगळ्या परिसरामध्ये आहे त्या मंदिरांना देखील आता गोदावरीच्या पाण्याचा वेढा पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नाशिकला आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि सकाळपासून शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे आणि परिणामी गोदावरी नदीच्या पाणी पातळीत या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे आता नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.